गुजरातच्या अहमदाबादमध्ये मोठी विमान दुर्घटना घडली असून तब्बल 242 प्रवाशांना घेऊन जाणारे प्रवासी विमान अहमदाबादच्या मेघानीनगर परिसरात कोसळलं आहे. एअर इंडिया कंपनीच्या या विमानाने अहमदाबादहून लंडनसाठी उड्डाण केले होते. मात्र दुपारी 1 वाजून 38 मिनिटांनी केलेल्या उड्डाणानंतर अवघ्या काही मिनिटांतच विमान अहमदाबादमधील रहिवाशी भागात खाली कोसळले. या दुर्घटनेनंतर काही वेळातच 3 अग्निशमन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. सध्या एनडीआरएफचे पथक आणि प्रशासनाकडून युद्धपातळीवर बचावकार्य सुरू करण्यात आले असून विमानातील प्रवाशांची अधिकृत माहिती अद्याप तरी उपलब्ध झालेली नाही. मात्र मोठी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. या विमानातून गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील प्रवास करत होते, अशी प्राथमिक माहिती आहे. एअर इंडियाच्या विमान दुर्घटनेनंतर गृहमंत्री अमित शाह यांनी गुजरातच्या मुख्यमंत्र्यांना फोन करून माहिती घेऊन तसेच सर्वतोपरी मदतीचे आश्वासनही दिले. गुजरातमधील अहमदाबाद येथे एअर इंडियाच्या विमानाचा भीषण अपघात झाला. ते विमान सुमारे 700 फूट उंचीवरून मेघानीनगर या नागरी वस्तीत इमारतीत घुसले. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी तसेच प्रशासनाने तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. विमानातून 10 क्रू मेंबरांसह तब्बल 242 प्रवासी प्रवास करत असल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून विमान अपघाताचे व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल होत आहेत. जिथे plain crash झालं त्या ठिकाणी धुराचे मोठे लोळ पसरल्याचं व्हिडिओतून दिसून येत आहे. घटनास्थळी विविध बचाव पथक दाखल झाले आहेत. मात्र या दुर्घटनेत मोठी जीवितहानी झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या अपघातात जखमी झालेल्या प्रवाशांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अहमदाबादहून लंडनला म्हणजे दूर मार्गावर जाणार असल्याने या विमानात इंधन देखील मोठ्या प्रमाणात भरण्यात आलं होतं. त्यामुळे अपघातानंतर दुर्घटनास्थळी मोठा स्फोट झाला. अहमदाबाद विमानतळावरून दुपारी 1 वाजून 38 मिनिटांनी या विमानाने लंडनसाठी उड्डाण केल्यानंतर काही वेळातच हा अपघात घडला. अहमदाबाद विमानतळाबाहेरील मेघानीनगर रहिवाशी परिसरात या विमानाचा अपघात झाला. अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर मेघानीनगरचे अंतर अंदाजे 15 किलोमीटर आहे. याच ठिकाणी हा अपघात झाला असून अपघातानंतर लगेचच अग्निशमन दलाच्या 7 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. अपघातात मोठी जीवितहानी झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. एअर इंडियाचे बोइंग ड्रीमलायनर 787 हे विमान कोसळले असून या विमानातील प्रवासी क्षमता 300 एवढी असून या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून प्रवाशांच्या सुरक्षेची चिंता व्यक्त केली जात आहे. अधिकृत माहितीची प्रतीक्षा सुरू असून पोलिसांनी सर्वांकडून मदतीचे आवाहन केले आहे. विमानात अपघाताची माहिती मिळताच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी गुजरात मुख्यमंत्र्यांना फोन करून माहिती घेतली.
तसेच पोलीस आयुक्त, गुजरातच्या गृहमंत्र्यांना देखील अमित शहांनी फोन केला. केंद्र सरकारकडून विमान दुर्घटनेनंतर सर्वतोपरी मदत व सहकार्याचे आश्वासन अमित शाह यांनी फोनवरून दिले आहे. अहमदाबादमधील विमान दुर्घटनेबद्दल ऐकून धक्का बसला आणि दुःख झाले. आम्ही या घटनेनंतर मी स्वतः परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. सर्व विमान वाहतूक सेवा आणि आपत्कालीन प्रतिसाद संस्थांना जलद आणि समन्वित कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत, अशी माहिती केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री राम मोहन नायडू यांनी दिली. घटनास्थळावर बचाव पथके तैनात करण्यात आली असून घटनास्थळी वैद्यकीय मदत आणि इतर मदत पोहोचवण्यासाठी सर्व प्रयत्न केले जात आहेत. विमानातील सर्व प्रवाशांसोबत आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी माझी प्रार्थना, असेही नायडू यांनी म्हटले. यावेळी विमान दुर्घटनेतील धुराचे लोट, सुरू असलेले बचाव कार्य आणि जखमी प्रवाशांना तत्काळ रुग्णालयात भरती करण्यासाठी चाललेली घाई पाहायला मिळाली.
गई है, जिसमें प्रिलिमिनरी हमें पता चला है कि 223 जितने पैसेंजर थे यहाँ पे जिस बिल्डिंग के ऊपर गिरी है वो डॉक्टर्स का हॉस्टल है। इंसिडेंट बनने के विदिन 2-3 मिनट्स में पुलिस, बाकी सभी बॉडियाँ, सिविल एडमिनिस्ट्रेशन, कॉर्पोरेशन वगैरह सभी लोग आ गए थे। फायर फाइटर वगैरह स्थल पे हाजिर है। लोगों को बचाने की और रेस्क्यू करने की कार्रवाई जारी है। ऑलमोस्ट 70 से 80% एरिया हमने क्लीन कर लिया, बाकी आने समय में हम लोग क्लियर कर लेंगे। मैं सभी मीडिया के मित्रों से रिक्वेस्ट करता हूँ, सभी हमसे सहयोग करें। जितनी पुलिस, उसके अलावा जितनी भी agency, army, BSF, CISF, corporation, collector office के सभी स्टाफ सभी यहाँ काम में लगे हुए हैं। प्लीज हमसे सहयोग करिए और थोड़ी सी हमारे लिए जगह बना के रखिए ताकि हम एम्बुलेंस को ग्रीन कॉरिडोर बना के हॉस्पिटल तक पहुंचा सके। Thank you.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.